शेतकऱ्यांची पाण्याची प्रतीक्षा संपणार, 10 जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू होणार, आमदार सुरेशभाऊ खाडे यांची माहिती. दिनांक 26/1/2025 रोजी पाटबंधारे कार्यालय वारणाली येथे म्हैसाळ सिंचन योजने पंप सुरू करण्याबाबत आढावा बैठक आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. शेतकऱ्यांच्या मागणीचा विचार करता माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, SANGLI जिल्हा यांनी म्हैसाळ योजना सुरू करण्याबाबत अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि यावेळी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, पाटोळे, कोरे, देवकारे मॅडम, रासनकर, मारी कर्नाळी माळी यांच्यासह मारुती जमादार, दिनकर भोसले, राजू माने, रावसाहेब बेडगे, रविकांत साळुंके, संतोष माळकर, दीपक पाटील, जितेंद्र ढोले, दयानंद खोत, राहुल पाटील, संतोष पवार, प्रसाद चौगुले इत्यादी शेतकरी आणि पदाधिकारी उपस्थित होते. आणि यावेळी आमदार भाऊ यांनी सर्व योजनांचा आढावा घेतला व 10 जानेवारीपासून म्हैसाळ सिंचन योजना सुरू करण्याचे आदेश दिले असून सर्व पाझर तलाव भरून घेण्याचे आवाहन शेतकऱ्यांना केलं आहे. तसेच 10 तारखेपर्यंत रोजी सर्व लाभधारक शेतकऱ्यांनी म्हैसाळ येथे पंप सुरू करण्याच्या शुभारंभ कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहनही केले आहे. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.